साई आदर्श मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेचा दिनदर्शिका, जो 2026 या वर्षाची दिनदर्शिका प्रकाशित केलेली आहे, त्याचे या ठिकाणी उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. त्यानिमित्तानं या बँकेचे चेअरमन श्री शिवाजी आप्पा यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. सर्व त्यांचा परिवार यांनाही खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मल्टीस्टेटच्या वतीनं आज 2026च्या दिनदर्शिकेचे प्रकाशन आपल्या जिल्ह्याचे ॲडिशनल SP सन्मान्य सोमनाथजी वाकचौरे साहेब, त्याचप्रमाणे श्रीरामपूर विभागाचे DYSP Devdatt Bhavar साहेब, त्याचप्रमाणे राहुरी तालुक्याचे पोलीस निरीक्षक सन्मान्य संजय ठेंगे साहेब व अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत आज आपल्या साई आदर्शच्या सभागृहामध्ये पार पडलेला आहे. अत्यंत चांगला असा उत्साहात कार्यक्रम आज या पार पडलेला आहे. दिनदर्शिका म्हणजे आपल्याला वार्षिक दिवस वर्षभर त्या ठिकाणी साई आदर्शचं कॅलेंडर आपल्या घरात त्या ठिकाणी राहणार आहे आणि त्या निमित्तानं आपल्याला वार्षिक सर्व सण वगैरे त्या ठिकाणी आपल्याला कळणार आहेत. साई आदर्श मल्टीस्टेटने नेहमीच कायम समाज हिताचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. फक्त ठेव घेणे व कर्ज देणे इथपर्यंत न राहता साई आदर्शने नगर जिल्ह्यामध्ये अत्यंत चांगलं काम त्या ठिकाणी करून आपण आता 200 कोटीकडे त्या ठिकाणी वाटचाल करीत आहोत आणि सोने तारण हे 100 कोटीच्या जवळपास आपलं त्या ठिकाणी झालेलं आहे. असं अत्यंत चांगलं काम आपले सर्व सभासदांच्या, सर्व खातेदारांच्या सहकार्यानं आमच्या साई आदर्श परिवार, आमचं सर्व संचालक मंडळ, कर्मचारी वृंद करीत आहेत आणि असंच सहकार्य, सर्वांचं प्रेम साई आदर्श परिवारावर असावं हीच या निमित्ताने विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार. धन्यवाद.